अ, खारघर पोलीस स्टेशनमधील अ, एक एफ आय आर आहे. अ, फिर्यादी ही महिला आहे त्रेपन्न वर्षाची. अ, महिलेला फेसबुकवरती एक ॲड दिसली होती की क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून आपण लाखो कमवू शकता. त्याप्रमाणे या महिलेने त्या पर्सनला संपर्क केला, तेव्हा त्या व्यक्तीने तिला बोलण्यामध्ये गुंतवून तिला मोठी मोठी स्वप्न दाखवून क्रिप्टोकरन्सीमधून कसा लाखोंचा फायदा तो मिळवून देऊ शकतो हे पटवून दिलं. त्यानंतर त्या महिलेकडून हळूहळू अ, सन दोन हजार वीस पासून आत्तापर्यंत जवळपास अठ्ठ्याहत्तर लाख ब्याऐंशी हजार घेतलेले आहेत स्वतःच्या अकाउंटमध्ये. त्या महिलेला क्रिप्टोकरन्सीचं कसलंही ज्ञान नव्हतं, तेव्हा ती पूर्णपणे त्याच्यावरती विसंबून होती आणि त्याने तिला विश्वास दिला होता की तो करन्सी अ, मध्ये तिला चांगला प्रॉफिट मिळवून देईल. मध्ये महिलाला शंका देखील आली की मी फक्त पैसेच त्याला देत चालली आहे, परंतु मला काही परतावा मिळत नाही आहे. तेव्हा तिने त्या व्यक्तीला त्याची आयडेंटिटी आणि त्याचा फोटो वगैरे मागितला, तेव्हा त्याने अ, त्याचा खोटा ट्विटरवरून घेतलेला एक फोटो पाठवून दिला. त्याने स्वतः तो दुबईत राहतोय असंच खोटं सांगितलं, परंतु जेव्हा तिच्या लक्षात आलं की ही सपशेल तिची फसवणूक होत आहे, तेव्हा तिने खारघर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केला. त्या गुन्हा नोंद केल्यानंतर जेव्हा आम्ही पूर्ण तांत्रिक तपास केला, त्यातल्या बँक अकाउंटची माहिती घेतली, तेव्हा आमच्या लक्षात आलं की स्वतःची ओळख लपवत राहणारा एक अ, व्यक्ती आहे, जे ज्याला आम्ही मुंब्र्यामधून अटक केलेली आहे. त्याने त्या पहिल्यापासूनच महिलेला खोटी स्वप्न दाखवली की क्रिप्टोकरन्सीमधून अ, तिला चांगला परतावा मिळेल. त्याच्याकडून जो आम्ही मोबाईल हस्तगत केला त्याच्यामध्ये त्या दोघांचे चॅटही मिळून आलेत, परंतु त्याने क्रिप्टोकरन्सीमध्ये तिची अ, कसलीही गुंतवणूक केलेली नाहीये.
अशा प्रकारच्या फ्रॉड वाचण्यासाठी NAVI MUMBAI पोलिसांनी काय आवाहन केलं आहे नागरिकांना?
सायबर गुन्ह्यांना सर्वात आधी प्रतिबंध घालणं खूप गरजेचं आहे, कारण आजकाल दिवसेंदिवस सायबरचे गुन्हे खूप वाढत आहेत आणि याच्यामध्ये अ, लोकांची लाखोंची फसवणूक होत आहे. त्याकरिता NAVI MUMBAI पोलीस आयुक्त स- अ, मिलिंद भारंबे साहेब यांनी अ, लोकांना अवेअर करण्यासाठी एक व्हॉट्सअप चॅनल चालू केलेला आहे की अ, जे घराघरापर्यंत लोकालोकांपर्यंत ही माहिती मिळावी की तुम्ही सोशल माध्यमांवरती विश्वास ठेवू नका. त्याच अ, व्हॉट्सअपच्या माध्यमाद्वारे सतर्क राहण्याच्या काही सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. सोबतच छोटे छोटे व्हिडिओज देखील असतात की कशा प्रकारची बतावणी केली जाते.
यासोबतच प्रत्येक पोलीस स्टेशनला सायबरचा गुन्हे आल्यानंतर त्याच्यावरती तात्काळ कारवाई व्हावी म्हणून एक सायबरचं पथक निर्माण केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक अधिकारी आणि दोन अंमलदार आहेत. सायबरचा गुन्हा झाल्या झाल्या सर्वात मोठी हानी होती ती त्याची आर्थिक हानी होत झालेली असते आणि ती थांबवण्यासाठी एन सी आर पी पोर्टलवरती सर्वात आधी तक्रार करणं गरजेचं आहे. जितक्या लवकर तुम्ही तक्रार कराल तितक्या लवकर ते पैसे होल्ड केले जाऊ शकतात. त्याला आम्ही गोल्डन आवर म्हणतो. तर ही गोल्डन आवरची कन्सेप्ट देखील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे जनजागृतीचे कार्यक्रम हे नवी मुंबई पोलिसांमार्फत राबवले जात आहेत.